शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील बोलतोय. एक मोठा प्रश्न बरेचसे शेतकरी बांधव विचारतायत, साहेब पिकाची मूळ चालत नाही, केळी बागायतदार विशेषतः, की पिकाची मूळ चालत नाही, थंडीमुळे मूळ स्टॉप झाली, मूळ शांत झाली, मूळ ब्रेक झाली आहे. बहुसंख्य रब्बी हंगामातली जी पिकं आहेत, विशेषतः जी हॉर्टिकल्चर crop आहेत, ज्यामध्ये मला केळीचा उल्लेख करता येईल, मला कलिंगडचा उल्लेख करता येईल, खरबूजचा उल्लेख करता येईल, मिरचीचा उल्लेख करता येईल, वेलवर्गीय पिकांमध्ये भोपळा, गिलके, दोडके याचा उल्लेख करता येईल, तसंच टोमॅटो, काकडी याचा सुद्धा उल्लेख करता येईल. ह्या पिकांचं मूळ स्टॉप होणे, मग हे मूळ ॲक्टिव्ह कसं करायचं? मी तीन पर्याय तुम्हाला सांगतो. तिघी पर्याय अतिशय कारगर आहेत, इफेक्टिव्ह आहेत, बिलकुल करून बघा, रिझल्ट तुम्हाला गॅरंटेड मिळतील. तीन पर्यायामधला सगळ्यात पहिला पर्याय, अशा पिकांना पाणी देताना रात्री 12 ते सकाळी 9 ह्या वेळेस पाणी देण्याचा प्रयत्न करा. जेवढं पहाटे पहाटे पाणी देणं होईल तेवढं जमिनीतलं पाणी, भूगर्भातलं पाणी, साठवलेलं नाही, शेततळ्यातलं नाही, ट्यूबवेल, विहीर याच्यातलं जे पाणी असेल ते कोमट असेल, जमीन उबदार होईल, जमिनीत थोडीशी ऊब निर्माण होईल जर तुम्ही पहाटे किंवा सकाळी 9 वाजेपर्यंत पाणी दिलं तर. हा पर्याय नंबर 1. पर्याय नंबर 2, बागेमध्ये किंवा शेतामध्ये जर रात्री धूर करता आला, थोड्या थोड्या शेकोट्या जर पेटवता आल्या, जो पाला पाचोळा सुकलेला पडलेला आपल्या शेतातला असेल, काड्या असतील, कापसाच्या काड्या असतील, तुरीच्या काड्या असतील, सोयाबीनचं कुटार असेल किंवा जे वेस्टेज मटेरियल असेल त्याचे रात्री जर धूर करता आला, पेटून जाळ नाही करायचा आहे, धूर करायचा आहे, थोडासा ओलसर जो पण तुमच्याकडे वेस्टेज मटेरियल असेल याचा जर तुम्ही धूर केला तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि तिसरा सगळ्यात रामबाण, सगळ्यात इफेक्टिव्ह इलाज की जमिनीमध्ये मूळ ॲक्टिव्ह करण्यासाठी एक महत्त्वाची आळवणी तुम्हाला सांगतोय. 200 लिटर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये 1 लिटर NPK कॉन्सो, 200 ग्राम मायकोझोन, प्रॉडक्टचे फोटो तुम्हाला दिसत असतील, माझ्याच कंपनीचे घ्या असा माझा आग्रह नाही, ज्याचेही घ्याल स्टँडर्ड कंपनीचे घ्या. 1 लिटर NPK कॉन्सो, 200 ग्राम मायकोझोन, 2 किलो गूळ हे 200 लिटर पाण्यात साधारणतः 2 दिवस भिजत ठेवा. 2 दिवसानंतर सकाळी 9 ते 10 वाजेपर्यंत याला ड्रेंचिंग करा. ड्रेंचिंग करताना आधी पाणी भरपूर देऊन घ्या आणि मग ही ड्रेंचिंग करा. एक चौथा पर्याय पण आहे, सल्फरचा वापर ह्या दिवसामध्ये वाढवा, पण अति सल्फर जर टाकलं तर मूळ काळी पडते, त्यामुळे सल्फरची जर डस्टिंग करून टाकली तरी सुद्धा चालेल.
जो वेस्टेज पाला पाचोळा असेल विशेषतः केळी बागेमध्ये, त्याच्याने जर तुम्हाला जमीन झाकता आली तर ती सुद्धा चालेल. आणि अजून एक महत्त्वाचं निरीक्षण मी नोंदवलंय, कुठल्याही परिस्थितीत जमिनीला भेगा पडू देऊ नका, तडे पडू देऊ नका. जर जमीन क्रॅक झाली, जमिनीत भेगा पडल्या म्हणजे पाण्याचा जास्त ताण दिला तर थंड हवा ही जमिनीमध्ये जाते. जेवढी थंड हवा जमिनीमध्ये जाईल तेवढी मुळांची कार्यक्षमता कमी होईल. तर हे एक पर्याय करून बघा. अजून एक चांगला पर्याय सांगतो. तसे हे 5-6 पर्याय कारगर आहेत, सगळेच तुम्ही कराल असं नाही, यातले जेवढे शक्य होतील तेवढे करा. फॉस्फरिक ॲसिडचा वापर, फॉसिड फळ पिकांमध्ये साधारणतः 3 ते 5 किलो प्रति एकर, छोट्या पिकांमध्ये म्हणजे वेलवर्गीय पिकं असतील, कलिंगड असेल, खरबूज असेल, टोमॅटो असेल, याच्यामध्ये 1.5 किलो प्रति एकर जर ड्रिंचिंग करता आलं तर फायदेशीर राहील. तर मूळ शॉर्ट झाली आहे, मूळ स्टॉप झाली, मुळांना ॲक्टिवेट कसं करायचं, पांढऱ्या मुळांची वाढ थांबली तर त्याला ॲक्टिवेट कसं करायचं, याच्यासाठी हे पर्याय तुम्हाला दिलेत, नक्की वापरून बघा, 100% तुम्हाला फायदा होईल. जर कुठलीही अडचण असेल तर 99239 74222 या नंबरला व्हॉट्सअप करा, फक्त फोन करू नका. धन्यवाद.